श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण या व्हिडिओमध्ये आपण पूजेसाठी वापरत असलेला नारळ जर खराब निघाला, नासलेला निघाला तर काय होते, त्याचे काय संकेत असतात, शुभ संकेत असतात की अशुभ संकेत असतात आणि या नारळाचं आपण काय करावं याच्याविषयीची अगदी महत्त्वपूर्ण माहिती आपण अगदी थोडक्यात जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण कोणत्याही मंदिरात जात असो किंवा कोणतीही पूजा असो, त्या ठिकाणी पूजा ही नारळाशिवाय पूर्ण होत नाही आणि म्हणूनच नारळाला अत्यंत शुभ फळ मानलं जातं. म्हणूनच प्रत्येक शुभ कार्यात नारळाचा वापर करण्यात येतो. नारळाला देवी लक्ष्मी मातेचं देखील प्रतीक मानलं जातं आणि म्हणूनच प्रत्येक पूजेमध्ये नारळाला विशेष महत्त्व दिलं जातं. असं म्हणतात की नारळाची विशेष पूजा केल्यानं देवी लक्ष्मी माता आपल्यावरती लवकर प्रसन्न होते आणि म्हणूनच कोणत्याही तीर्थस्थानी देवदर्शनाला गेल्यानंतर तिथं अगोदर नारळ फोडला जातो, त्यानंतर तो भगवंताला अर्पण करून त्याचा प्रसाद देखील घेतला जातो. त्याचबरोबर नवरात्रीमध्ये देवी मातेला प्रसाद म्हणून नारळ अर्पण करण्यात येतो. तसेच इतर देवी देवतांच्या मंदिरामध्ये देखील हा नारळ फोडला जातो, अर्पण केला जातो. पण जर आपण हे नारळ फोडलेले आतून जर खराब निघाले तर आपल्याला खूप वाईट वाटतं आणि मनात येतं की देवी देवता आपल्यावर नाराज झाले आहेत आणि म्हणूनच हा नारळ खराब निघाला. आता आपल्याबरोबर काहीतरी अनुचित घटना घडेल असा आपल्या डोक्यामध्ये, आपल्या मनामध्ये विचार येत राहतो आणि आपण तोच विचार करत बसतो. परंतु आपण हा जो नारळ देवांसमोर फोडत असतो, देवांना अर्पण करत असतो, तो जर नारळ खराब निघाला तर याचे शुभ संकेत असतात की अशुभ संकेत असतात, काय परिणाम होतात? तर जर तुम्ही देवासमोर जर फोडलेला नारळ खराब निघाला तर त्याचा अर्थ असा होत नाही की तुमच्यासोबत काहीतरी अशुभ होणार आहे किंवा काहीतरी वाईट घटना घडणार आहे, तुमचं काही नुकसान होणार आहे किंवा तुमच्या जीवनामध्ये काही असे विपरीत परिणाम घडणार आहेत. हे अत्यंत चुकीची समजूत आहे. तर हा एक शुभ संकेत आहे, अशुभ संकेत नाही. कारण तुम्ही जर फोडलेला देवासमोर नारळ खराब निघाला तर याचा अर्थ असा होतो की तुमच्यासोबत आता काहीतरी शुभ घडणार आहे, शुभ संकेत तुम्हाला मिळणार आहेत. कारण पूजेचा नारळ खराब निघणे अत्यंत शुभ मानलं जातं. असं म्हणतात की याद्वारे देव आपल्याला काहीतरी संकेत देत असतात.
आणि आपल्याला याबाबत म्हणजेच हा जो नारळ आहे तर तो खराब निघाला तर हे शुभ संकेत आहेत की अशुभ संकेत आहेत याबद्दल आपल्याला काहीही माहीत नसते आणि यामुळं आपल्या मनामध्ये काहीतरी भ्रम निर्माण होतात आणि यामुळं आपण छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडू लागतो. जेव्हा हा पूजेचा नारळ खराब निघतो तेव्हा आपण ज्या ठिकाणाहून, ज्या दुकानातून आपण हा नारळ खरेदी केला आहे तर त्या दुकानदाराचा रागराग करतो, त्याच्याशी भांडायला जातो. पण तेव्हा हा दुकानदार आपल्याला सांगत असतो की तुम्हाला देव पावला आहे, तेव्हा आपल्या लक्षात काही येत नाही. परंतु याच्यापुढे तुम्ही कधीही नारळ खराब निघाला तर तुम्हाला राग येणार नाही, आनंद होईल. पूजेचे नारळ जर खराब निघाले तर त्याचा अर्थ असा होतो की देवानं आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे, देवबाप्पा आपल्यावरती प्रसन्न झालेले आहेत आणि ज्या इच्छेने आपण या देवासमोर नारळ फोडलेला असतो, ज्या आपल्या मनामध्ये इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या आता देव पूर्ण करणार आहेत. आणि हा जो नारळ खराब निघालेला असतो तर हा नारळ देवाने स्वीकारलेला असतो. हा नारळ देवाने प्रसाद म्हणून स्वतः खाल्लेला असतो आणि म्हणूनच हा नारळ खराब निघतो. म्हणजेच देवाने हा खाल्लेला नारळ प्रसाद म्हणून दुसऱ्या कोणीही खाऊ शकणार नाही, यासाठीच हा नारळ खराब निघतो. म्हणजेच देवाने हा नारळ स्वीकारलेला असतो. ते संपूर्ण नारळ आपण भगवंताला अर्पण करतो. त्याचबरोबर त्याचा दुसरा अर्थ असाही होतो की तुमच्या देव लवकर इच्छा मनोकामना करणार आहे, पूर्ण करणारच आहे. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये कशाचीही कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही. तुम्ही वेळोवेळी प्रत्येक कामामध्ये यशस्वी होत राहणार आहे असा यामागे संकेत असतो. देवाच्या पूजेच्या वेळी जर तुमची काही इच्छा मनोकामना असेल, पूर्ण होत नसेल किंवा शिक्षणामध्ये असेल, नोकरीमध्ये असेल, व्यवसायामध्ये असेल किंवा कौटुंबिक वादविवाद असतील, कोणतीही समस्या असेल आणि त्यावेळेला जर तुम्ही मंदिरामध्ये अशा प्रकारे नारळ फोडला आणि हा जर नारळ खराब झालेला निघाला तर ही सर्व संकटं तुमच्यावरची दूर होणार आहेत असं समजून जायचं आहे. त्यामुळं कधीही देवासमोर फोडलेला नारळ खराब निघाला, नासलेला निघाला तर कधीही दुःखी व्हायचं नाही, उलट आनंदी व्हायचं आहे. कारण हा शुभ संकेत आहे, अशुभ संकेत नाही. आणि या खराब झालेल्या नारळाला आपण मंदिरामध्येच ठेवून द्यायचं आहे. संपूर्ण नारळाला इकडं तिकडं कोणत्याही ठिकाणी आपल्याला फेकून द्यायचं नाही, कारण हा नारळ आहे तर तो भगवंताने स्वीकारलेला नारळ आहे प्रसाद म्हणून आणि त्यामुळं आपण याचा वापर हा भगवंतासाठीच करायचा आहे. इतरत्र खराब झालेला आहे म्हणून आपण फेकून द्यायचा नाही. त्याचबरोबर तुम्ही जर नारळ फोडला आणि तो नारळ जर चांगला निघाला, खराब निघाला नाही तर तो नारळ आपण एकट्यानं न खाता आपण मंदिरामध्ये असणाऱ्या सर्व लोकांना तसेच आपल्या आजूबाजूच्या परिसरातील लोकांना, आपल्या घरातील लोकांना प्रसाद म्हणून वाटायचा आहे. यामुळे देखील आपण केलेल्या पूजेचे आपल्याला पूर्ण फळ प्राप्त होते. आणि तर काही व्यक्ती नारळ फोडतात आणि कोणालाही प्रसाद म्हणून न वाटतात, त्या घरी घेऊन येतात.
तर असा जो नारळ आपण घरी घेऊन येतो आणि तो कोणालाही प्रसाद म्हणून वाटत नाही, तर हा प्रसाद भगवंतापर्यंत पोहोचत नाही. भगवंत आपल्यासमोर कोणत्या रूपात उभा राहील हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळं आपण कधीही मंदिरामध्ये जर नारळ फोडत असो आणि तो नारळ जर चांगला निघाला तर तो नारळ प्रसाद म्हणून आपल्याला सर्वांना वाटायचा आहे, जेणेकरून हा प्रसाद भगवंतापर्यंत पोहोचेल आणि भगवंत आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करेल, आपल्यावरची सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर करेल, आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यशप्राप्ती होईल. यासाठी आपण कधीही मंदिरामध्ये गेल्यानंतर नारळ फोडल्यानंतर एकतर नारळ खराब झाला तर तो संपूर्ण नारळ भगवंतालाच अर्पण करायचा आहे, जेणेकरून भगवंताची कृपा आपल्यावर सदैव राहावी. त्याचबरोबर नारळ जर चांगला निघाला तर तो प्रसाद आपण सर्वांना वाटायचा आहे, आपण देखील खायचा आहे आणि आजूबाजूच्या सर्व व्यक्तींना तो वाटायचा आहे, जेणेकरून हा नारळ, हा प्रसाद भगवंतापर्यंत पोहोचेल आणि याचा आपल्याला पूर्णपणे फायदा मिळेल, पूर्ण फळ प्राप्त होईल. आणि म्हणूनच तुम्ही इथून पुढे कधीही कोणत्याही मंदिरामध्ये गेला, नारळ फोडला, नारळ अर्पण केला आणि जर हा नारळ खराब निघाला तर अजिबात नाराज होऊ नका किंवा टेन्शन घेऊ नका की हा नारळ खराब निघाला म्हणजे आपल्यावरती भगवंत नाराज झाला. तर ही अत्यंत चुकीची समजूत आहे. उलट तुम्ही खुश व्हा, आनंदी व्हा, कारण की देव तुमच्यावरती प्रसन्न झालेले आहेत आणि आता तुमच्यावरची सर्व दुःख संकट ते दूर करणार आहेत आणि हे शुभ संकेत आहेत असं समजून आपण या देवासमोर नतमस्तक व्हा आणि देवासमोर आपल्या ज्या काही इच्छा असतील, मनोकामना असतील तर त्या बोलून दाखवा. भगवंत तुमच्या सर्व इच्छा मनोकामना नक्कीच पूर्ण करतील. आणि मी सांगितल्याप्रमाणे या नारळाचं तुम्ही प्रसाद म्हणून वाटप करायचं आहे. त्याचबरोबर खराब निघालेला नारळ तुम्ही भगवंताला संपूर्ण अर्पण करायचा आहे, इतरत्र फेकून द्यायचा नाही. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.